नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे चार ऑक्टोबर. आज आपण चार ऑक्टोबर, पाच ऑक्टोबर आणि सहा ऑक्टोबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर जे कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरावर सक्रिय झालेलं होतं, हे सध्या इकडे बिहार आणि उत्तर प्रदेशच्या सीमावर्ती भागांमध्ये सध्या सक्रिय आहे. डिप्रेशनमध्ये सध्या हे या भागात सक्रिय आहे. उर्वरित इकडे जे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्र गुजरातकडून गेलेलं, याचं आता चक्रीवादळात रूपांतर झालेलं आहे. शक्ती नावाचं चक्री चक्रीवादळ, शक्ती असं नाव या चक्रीवादळाला देण्यात देण्यात आलेलं आहे. याचा ट्रॅक सध्या इकडे आज आणि उद्या उत्तर दिशेने पुढे जाईल. परत एकदा हे असंच पश्चिम दिशेने माघारी येण्याचा अंदाज सध्या सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार दिसत आहे. याच्यावर लक्ष ठेवून आहोतच आपण आणि वेळोवेळी तुम्हाला अपडेट पण नक्कीच देऊ. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या बारा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे अमरावती असेल, वर्धा असेल, त्यानंतर यवतमाळ, नागपूर, वर्धा या भागातून काही भागात मध्यम स्वरूपाचे ढग सध्या सक्रिय आहेत. त्यानंतर इकडे गडचिरोलीच्या मध्यवर्ती भागात सुद्धा मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय दिसत आहेत. उर्वरित राज्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान हवामान आहे. दक्षिण महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, तसेच मुंबई विभाग व कोकण विभागात हलक्या मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा चार ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर चार ऑक्टोबर, पाच ऑक्टोबर आणि सहा ऑक्टोबरचा जिल्हा वाईज. तर आज जो पाऊस पडणार आहे दुपारपर्यंत उन्हाची तीव्रता जाणवेल आणि त्याच्यानंतर दुपारनंतर हा पाऊस सक्रिय होईल. तर आज इकडे सासवड, बारामती, इंदापूर, त्यानंतर माळशिरस, माढा, मोहोळ, सोलापूर, अक्कलकोट, त्यानंतर इकडे सातारा, खटाव, आटपाडी, विटा, तासगाव, जत, कवठे महांकाळ, मिरज, शिराळा, त्यानंतर इकडे गडहिंग्लज, कागल, शिरोळ, पन्हाळा, त्याच्यानंतर इकडे अहिल्यानगर जिल्ह्यात श्रीगोंदा, जामखेड, भूम, वाशी, कळंब, त्यानंतर इकडे राणापूर, अहमदापूर, त्यानंतर इकडे जळकोट, चकोर, याच्यानंतर इकडे श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, गेवराई, याच्यानंतर इकडे माजलगाव, वाढाणी, त्यानंतर इकडे कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, भोकंदर, त्याच्यानंतर देऊळगाव राजा, बदनापूर, सेनगाव, त्यानंतर रिसोड, हिंगोली, कलामनुरी, त्यानंतर इकडे हिमायतनगर, अर्धापूर, भोकर, याच्यानंतर नाशिकचे पूर्व भाग असतील मालेगाव, येवला, नंदगाव, याच्यानंतर सातारा जिल्ह्यात फलटण, शिरवळ, खंडाळा, खटावमान हे जे तालुके आहेत या भागातून आज तुरळक ठिकाणी या तालुक्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील. उर्वरित घाडा भागात इकडे त्र्यंबकेश्वर, पैंट, याच्यानंतर इकडे पुणे जिल्ह्यात भोर, मुळशी, वेल्हे, पुणे सिटी, त्यानंतर इकडे महाबळेश्वर, वाई, पाटण, त्यानंतर शाहूवाडी, राधानगरी, गडहिंग्लजच्या पश्चिमेकडील भाग या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय होतील. त्यानंतर इकडे मुहुर, किनवट, पुसद, महागाव, यानंतर वाशिम, या यानंतर इकडे अमरावती जिल्ह्यात धरणी, चिखलदरा, अचलपूर, मोर्शी, चांदूर बाजार, त्यानंतर तेवसा, नंदगाव, खांदेश्वर, त्यानंतर दर्यापूर, सुरजी, याच्यानंतर इकडे गडहिंग्लज सॉरी गडचिरोली जिल्ह्यात इटापल्ली, मुलचेरा, चामोर्शी, आहेरी, सिरोंचा, त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर, गोंदपिपरी, याच्यानंतर इकडे नागभीर, वर्धा जिल्ह्यात हिंगणघाट, समुद्रपूर, त्यानंतर इकडे वर्धा, सेलो, मावदा, उ उमरेड, याच्यानंतर हिंगणा, रामटेक, नारखेड, पेरसोनी, तसेच इकडे भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. आता हे ते हे जे तालुके सांगितले दुपारनंतर पावसाची शक्यता या तालुक्यातून राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. काही भागात होईल जोरदार, काही भागात पावसाची काही भाग कोरडा सुद्धा राहू शकतो. याच्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा पूर्व भाग, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगरचे पूर्व भाग, पुण्याचे पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग, सोलापूर, याच्यानंतर इकडे चंद्रपूर, गडचिरोली घाटभाग जो आहे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भागात हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आजसाठी सक्रिय राहील. तसेच इकडे चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस राहील. अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातून सुद्धा काही भागात मध्यम तर काही भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. उर्वरित नंदुरबार, धुळे विशेष पावसाची शक्यता नाही. तसेच इकडे पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पश्चिम भागात सुद्धा विशेष पावसाची शक्यता आजसाठी नाहीये.
त्याच्यानंतर उद्या पाच ऑक्टोबरला काय परिस्थिती राहील, तर उद्या सुद्धा पावसाची तीव्रता इकडे विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल दुपारनंतर. तसेच नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, पुणे पूर्व, सांगली पूर्व हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पाऊस तुरळक ठिकाणी दुपारनंतर राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात जर स्थानिक ढग निर्माण झाले तर हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो. त्यानंतर सहा ऑक्टोबर सहा ऑक्टोबरला पावसाची तीव्रता इकडे विदर्भातच राहील. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह दुपारनंतर पाऊस राहील सहा ऑक्टोबर रोजी. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे नंदुरबारपासून नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, लातूर, नांदेड, हिंगोली, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड हा जो सर्व पट्टा आहे या भागातून विशेष पावसाची शक्यता नाहीये, परंतु स्थानिक ढग निर्माण झाले तर एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, पण तो पण काय सार्वत्रिक किंवा मोठ्या क्षेत्रावर नसेल. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा विशेष पावसाची शक्यता सहा ऑक्टोबर रोजी नाहीये. याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत, तर इकडे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच अहिल्यानगर, पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या सर्व जिल्ह्यातून सुद्धा हवामान खात्याने थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच रत्नागिरी, सातारा मध्यवर्ती पश्चिम, पुणे मध्यवर्ती पश्चिम, नाशिक पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तर हा होता चार ऑक्टोबर, पाच ऑक्टोबर आणि सहा ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.